तरी कारण विज्ञानात कार्यज्ञानमितिरते मृदबोधात मृत्तिकाबद्धम युक्तम स्यात् को अत्र विस्मय. एक कारण जाणल्यानंतर आणि सर्व कार्याचं आपल्याला काय होतंय, सर्व कार्य जाणत बसायचं का?
ज्ञान
नाही. एक कारण त्याच्यात जाणलं की संपलं. उदाहरणार्थ एखादा आचार्य असतो, मोठा भंडारा असतो, हे ढेकभर काय असते, भात असते, वरण असते, मग तो सगळं बघत बसतो का?
भात असते नाही.
त्याचे फक्त एक शीत असा घेतो भाताचा, असं असं म्हटलं भात काय झाला, शिजला, बाजूला करा.
तयार झालं.
एका भातावरून सगळ्या संपूर्ण भाताचे त्याला ज्ञान होते. तसं एक ब्रह्म जाणलं म्हणजे सगळ्या याचं काय होते मग ज्ञान.
ज्ञान
सर्व जाणण्याची आवश्यकता नाही, कारण काय एकाचाच आविष्कार हे सर्व आहे, नाही का? एखाद्या आंबे विकत घ्यायला गेलो, सगळे आंबे खात बसतो का आपण? एक आंब्याचा सॅम्पल घेतला की संपलं, सगळे आंबे कसे आहे.
गोड
आणि एखादा आंबट लागला तर सगळे आंबे काय, एकाच्या ज्ञानावरून सर्वाचं काय होते, ज्ञान होते.
आंबट ज्ञान
असं एक ब्रह्म जाणलं की सगळं झालं, नाही काय? हे विश्वाची माझे
मध्ये याचे स्थिर किंबहुना चराचर
किंबहुना चराचर, चर आणि अचर.
आपणच आचर
चर म्हणजे जीव, अचर म्हणजे निर्जीव. आपले सगळं सर्व जाणण्याचं काय नाही,
काय
मग मोठ्यांचं काय. ज्ञानेश्वर महाराजांनी काय म्हणे ज्ञानेश्वरी, सगळ्या प्रकारचं काय, सगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये काय ज्ञान आहे.
ज्ञान
कारण एक जाणल्यानंतर सर्व जाणलं जात असतं. एकम विज्ञातम सर्व ज्ञानम भवती अशी श्रुती आहे बा. आपलं तरी कारण विज्ञानात कार्यज्ञानमिति. एक माती का जाणले की मातीचं जेवढे काही कार्य असेल कुंभाराच्याकडे, गाडगे, मडके, शराब, राजना, सगळ्या कार्यामध्ये कोणाची व्यक्ती आहे?
मातीचे
एक माती जाणली, उपादान कारण जाणलं की कार्य सगळे जाणल्या जात असे.
झाले
मृत्यू मृतबोधात मृत्युकाबद्ध युक्तम स्यात् को अत्र विस्मया. अहो म्हटलं ते काय कार्यात तरी मातीच आहे, उपादानात कारणात तरी काय
मातीच आहे.
आहे का नाही? उपादान कारण म्हणजे माती आणि कार्य म्हणजे घट.
घट
त्या घटामध्ये सगळे कोण आहे?
मातीच आहे.
मातीच आहे. मग आता मातीने मातीला जाणण्यासारखं आहे. ते मृदबोधात मृत्तिका बोधात नाही का? एक माती जाणली आपले, घटामध्ये असलेली काय आहे? मातीनेच मातीला काय केलं
जाणलं
जाणलं का नाही? मग त्याच्यात आश्चर्य काय?
काहीच नाही.
काही असणार नाही. बापाने पोरांना पैसे दिले पाचशे रुपये, त्याचं काय आश्चर्य आहे का? का ती देणगी आहे कधी? बाप कुठं पोराला का देणगी देत असतो का?
नाही.
आणि दुसऱ्याला दिले तर मग मात्र काय?
आश्चर्य
बापाने मुलाला काय पाच पाच हजार खर्चा करता दिले, याच्यात काय आश्चर्य आहे? आहे नाही का? बापाने दिले तरी पैसे त्याचेच आहे, नाही दिले तरी
त्याचेच आहे.
दुसऱ्याला देण्यामध्ये काय
आश्चर्य
आश्चर्य आहे? त्याप्रमाणे मृत्तिकेनेच मृत्तिका जाणणे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे आश्चर्य नाही.
नाही.
तेव्हा प्राप्नोत्ते हे आहे की याच्यामध्ये मृदबोधात मृत्तिका बुद्धी, मातीला जाणल्यानंतर मातीत जाणल्या जात असते, याच्यात कोणत्याही प्रकारे आश्चर्य आश्चर्य नाही. यदृक विवेकता आणि विस्मयाभावे तदरितानाम विस्मया सा देवी येते परिहरते. म्हणलं हे बरोबर आहे, कोणत्याही प्रकारे आश्चर्य नाही, पण ज्ञानी लोकांना नाही. कोणत्या लोकांना? अज्ञानी लोकांना मात्र त्याच्यात काय आश्चर्य आहे. त्याच्याकरता अठ्ठावन्न वाचलं. सत्यम कार्येषु वास्तुंशः कारणात्मेति जानतः विस्मयो महास्य अनज्ञानस्य विस्मया केन वार्यते. सत्यम कार्येषु आत्मंशः कारणात्मेति जानतः. एखादा घट आहे, तो घट कार्य आहे, त्या घटामध्ये सत्य कोण आहे?
माती
माती आहे. नामरूप एक आहे, नामरूप मिथ्या का ते कुमाराच्या क्रियेने मिळालेलं आहे.
मिथ्या आहे, क्रियेमुळे आलेलं आहे.
जे येत असते तसं ते जात असते. आणि त्याच्यातली मृत्तिका ही मात्र काय आहे?
सत्य आहे.
मृत्तिका आहे म्हणून घट आहे. मृत्तिका भासते म्हणून घट भास.
घट भासतो.
मृत्तिका आनंदरूप आहे म्हणून घट काय आहे?
आनंद
आनंदरूप आहे. वाचारंभणम निकारो नाम देयम मृत्तिका इत्येव सत्यम.
सत्य
म्हणून त्या घटामध्ये वाचारंभण नुसतं म्हणायचं घट म्हणून. घट आण म्हटलं तरी मातीच आणतो, माती आण म्हटलं तरी मातीशिवाय घटाला कोणत्याही प्रकारे अस्तित्व नाही.
त्याप्रमाणे एक दृष्टांत इथे आणि सांगितलं. म्हणून सत्यम कार्य कार्यामध्ये सत्य कोण आहे? कारणाचा अंश म्हणजे त्याला मृत्यू का काय आहे?
सत्य आहे.
सत्य आहे. त्याला जाणल्यानंतर विस्मयो महास्पर्श आणि अज्ञस्य विस्मयो केन, म्हणून विस्मयो महास्पर्श, म्हणून ज्ञानी पुरुषाला त्याच्यातलं कोणत्याही प्रकारे आश्चर्य नाही. मग आश्चर्य कोणाला आहे? जो अज्ञानी असेल त्याला सगळे नैयायिक म्हणा, सांख्य म्हणा, सगळे मला असं कसं वेदांत शास्त्रामध्ये एकाला जाणल्यानंतर सगळं जाणलं जातं, याचं आश्चर्य कोणाला वाटतं?
त्याला.
आरंभवादी, नैयायिक, परिणामवादी, सांख्य नाही का, या सर्वांना आश्चर्य वाटते. म्हटलं वेदांतामध्ये असं काय आहे, एक जाणलं की संपूर्ण काय जातं नाही का?
जाण
एकम विज्ञातेन सर्व विज्ञातम, एक विठ्ठलाची
जाण
पुढं तर पुढं ते म्हणे एक विठ्ठलाची, एक विठ्ठल जाणलं की सगळं काय आहे जाणल्यासारखं आहे. एकेची ठाई बैसला तरी सर्वत्र तोची, हे असं विश्व झाला अंगेची जो दादा ब्रह्माहून भिन्न राहिलेला नाही, किन स्वरूप झाला.
ब्रह्मस्वरूप.
एखादा मिठाचा खडा समुद्रात टाकला तो मिठाचा खडा तो खडा राहिला का?
नाही.
तो का म्हणे लवण कळीन पळतो जळी. मग तो मिठाचा खडा केवढा झाला?
समुद्र
जेवढा समुद्र आहे, कारण तो त्याच्याहून काय नाही.
तेवढा वेगळा नाही.
आणि समुद्र समुद्राहून वेगळा झाला म्हणून त्याला मीठ नाव आला. कशामुळे?
वेगळं झालं.
आणि तो त्याची समज झाल्यानंतर मीठ नावाचं नाव संपलं काय यशा ब्रह्मीची ती.
संपलं. नैनां प्राप्य स्थित्वा समन्तकादपि ब्रह्मनिर्वाण.
म्हणून सामान्य माणसाला, अज्ञानी माणसाला त्याच्यामध्ये आश्चर्य असून आश्चर्य आहे नाही का? एखाद्या यात्रेमध्ये पोराला एखाद्या ठोकळ्यावर बसायला नाही मिळत तर रडायला लागतं, काय लागतं
रडायला लागतो.
आहे काय? आणि बाप काय होतं?
असतो.
हसतो. बाप का हसतो? मुलाचा मूर्खपणा पाहून. सिंहाच्या ठोकळ्यावर बसला तरी लाकडावर, आणि वाघाच्या ठोकळ्यावर बसला तरी ते काही भिन्नता आहे का? कारण सर्वात कशाची व्याप्ती आहे, तसे सर्वात कोणाची व्याप्ती आहे?
लाकडाची.
ब्रह्म आहे.
ब्रह्म.
एक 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 दृष्टांत इथे दिलेला आहे. म्हणून अज्ञान लोकांना एक जाणलं असताना हे कसं जाणलं जातं असं अज्ञानी माणसाला आश्चर्य वाटतं, ज्ञानी माणसाला ते संयुक्तिक वाटतं. हे सगळे नैयायिक म्हणा, सांख्य म्हणा, हे सगळे त्यांच्या मतामध्ये एक जाणल्यानंतर सगळं जाणलं जाते असल्या प्रकारचं ज्ञान नाही बा, भिन्न भिन्नत्वाचं ज्ञान आहे. पण द्वैती लोक आहे ते काय.
द्वैती लोक आहेत.
आणि वेदांतशास्त्र कसं आहे?
अद्वैती आहे.
अद्वैत प्रमाण का द्वैत प्रमाण?
अद्वैत
अद्वैतमध्येच काय आहे?
प्रमाण आहे.
पण ते कोणाकोणाला विस्मय वाटते त्याची यादी एकोणसाठाव्या श्लोकामध्ये केली आहे. हे अज्ञस्य विस्मया भवती युक्त्यर्थम युक्त्यर्थम प्रपंच येते. अज्ञस्य विस्मया, त्याच्यावर टीका कशी आहे, कशा करता? म्हणजे भावेत उत्तम अज्ञान माणसाला त्याच्यात आश्चर्य वाटते, स्पष्ट करून सांगतात. आरंभी परिणामी लौकिक कारणे ज्ञाते सर्वमतीं श्रुत्वा प्राथमिकतेव विस्मय. आरंभी म्हणजे आरंभवाद नैयायिक लोक आहे, शास्त्रकार दर्शनकार लोक आहे. सहा शास्त्रामध्ये येण्याचे न्याय, सांख्य आणि वेदांत. न्यायामध्ये बरं का गौतम आणि काणाद, सांख्यामध्ये योग आणि सांख्य, आणि तुमच्या मीमांसेमध्ये पूर्व मीमांसा आणि उत्तर मीमांसा म्हणजे वेदांत.
उत्तर मीमांसा. वेदांत.
प्रत्येकाचे वाद आहे. नैयायिकाचा आरंभवाद, सांख्याचा परिणामवाद, वेदांताचा विवर्तवाद.
परिणामवाद. विवर्तवाद.
आरंभी परिणामी गेलं की दोरीपासून वस्त्राचा काय होतो? आरंभ होतो. म्हणून सुतही सत्य वस्त्रही
सत्य.
परिणामी म्हणजे दह्याच्या दुधाचं काय होते?
दही परिणाम.
पुन्हा दूध भावाला प्राप्त होत,
नाही.
त्याला परिणामवाद मिळाला. आणि पुढे मग विवर्तवाद. दोरीवरती काय भासतो?
सर्प भासतो.
सर्प त्याला काय म्हणायचं?
विवर्त.
असून भासतो का नसून भासतो?
नसून भासतो.
दोरीने त्याचा काही संबंध, जसं जगताचे ईश्वराचा काही असून भासते का नसून भासते?
संबंध नाही. नसून भासतो.
म्हणून दोरी जशीच आहे.
तसेच
म्हणून ब्रह्म कसं असंग आहे बघा, तुझा कोणत्याच प्रकारे काय नाही, सगळं सजातीय विजातीय भेदरहित असं.
भेदरहित.
आरंभी परिणामी सांख्य लौकिक एक एक कारणे. लौकिक म्हणजे तुम्ही आम्ही लोक आपल्यालाही विस्मय वाटतं आणि एक जाणल्या जाणल्यानंतर सर्वच जाणल्या कसं जात असते आहे का नाही? एक परीस मिळाला तर सगळ्या धनाचा काय येतो नाही का? सगळ्या एका परिसामध्ये सगळं धन काय आहे? आता दहा ग्रामचं एक लाखा रुपयापर्यंत गेल्यानंतर सोळा पेपरमध्ये लिहिलं तर बा इतकं वाढ झालेली आहे. इकडे युद्ध चाललं आहे तर सोनं वाढून आणि ते सोनं आणि परिसामध्ये काय एक महान शक्ती आहे. लोखंडाला लागलं तरी काय करतो तो, मग त्याला काय सोन्याला काय कमी आहे. एखाद्या माणसाने परिस आहे त्याच्याकडे तो गेला, धावत धावत गेला आणि रेल्वेच्या रुळाला जर त्याने परिस लावला तर सगळ्या पुण्याची रेल्वे कोणची, पुण्याची का सगळ्या भारताची ही शक्ती होणार आहे.
परिसर
अच्छा, मग कशा कशा करता जरा एकाला जाणल्यानंतर सर्व काय होत असे, सर्व जाणण्याची आवश्यकता.
जाणलं जात असते नाही.
आरंभे परिणामी लौकिक एक कारणे, लौकिक एक कारण एक लौकिक म्हणजे तुम्ही आम्ही शास्त्र संस्कार रहित लोक. एक कारणे म्हणजे एका कारणाला जाणून ज्ञाते सर्वमध्ये श्रद्धा, एक जाणल्यानंतर सर्व जाणलं जाते. प्राप्त विस्मय. मग अज्ञान अज्ञानी माणसाला काय होतं त्याच्याविषयी म्हणजे आश्चर्य वाटते.
आश्चर्य वाटते.
ज्ञानी पुरुषाला काय होत नाही, त्याला आश्चर्य वाटत.
आश्चर्य वाटते.
त्याला कारणाचं काय आहे, त्याला ज्ञान आहे नाही का.
ज्ञान
लहान पोर वाघाच्या टोकरावर बसायला मिळालं नाही म्हणून रडतं आणि बाप काय होतो,
असतो.
कारण बापाला माहिती आहे ठोकरावर बसला तरी लाकडावरच बसला आणि लाकडावर बसला तरी मुलाला काय नाही, मुला नामरूपाला भरलेलं आहे. कशाला?
नामरूपाला.
ज्ञानी पुरुष नामरूपाला बोलतात की उपादान कारणाला,
उपादानाला.
आणि उपादान कारणाची सर्वामध्ये काय असते, नामरूप भिन्न भिन्न असतात.
व्याप्ती असते.
घटाचं नाम रूप वेगळं, राजनाचं, परळाचं, प्रत्येकाची नाव त्या नामरूपामध्ये त्याच्यात भेद आहे.
नामरूप वेगळं.
कशामध्ये?
नामरूपामध्ये.
वास्तविक त्याच्यामध्ये उपादान कारणात कोणत्याही प्रकारे काय नाही. आणखी पुन्हा संपदे आपलं काही काळजी करण्याचं कारण नाही. चौदा आणि पंधराकडे आहे झाल्यावर असे आपल्या पालखी सोहळा झाल्यानंतर असे आता हे संपदे
जी जी
मग गाई करण्यापेक्षा सावकाश येऊ दे, इथंच थांबू.
जी. श्री गुरु.